बघा, पावसात छत्री घेऊन बसली या. पाऊस लय घोटाळा करतोय कामाचा. आता छत्री पॅक करते आणि खुरपं घेऊन बांगलाय जाते. हाय मंडळी, बघा रानात कामाला आहे आम्ही. तर खरंच आमच्या व्हिडिओला लाईक शेअर करा. आता कामाची दुटी चालू होत आहे, त्यामुळे छत्री आता बंद करून मोबाईल बंद करून काम करायला निघाली या. सपोर्ट करा, लाईक शेअर करा. आता बांगलाय जाऊ द्या,
पुन्हा संग बोलते.
बोलती मी. आलं बांगलाय आलोय, आल्याचा व्हीडीओ दाखवते. थांबा जरा छत्री गुंडळू द्या आमची. पॅक बाई, छत्री पण पॅक होईना. हा झाली छत्री पॅक, अशी ठेवती.
पुढं घ्या, अशी ठेवती नाही परत परत. पुढं घ्या, पुढं घ्या छत्र्या.
हा पुढं घेते की. हा चला, हाय मंडळी, आता कामाला चालले रानात खुरपायला गवत. बघा तुम्ही, आलं आलं आल्याच वावर आहे. बघा गवत किती आहे. आम्ही भांगलून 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 त्या टोकाला गेलोया. बघा तुम्हाला शेती दाखवते. रानात आलोय दुसऱ्याच्या कामाला. चला मंडळी, हाय आता आम्ही चाललो छत्री घेऊन. खुरपं मी तिथं ठेवलंय बहुतेक. चला.